नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज Gudhipadwa आहे. आत्ताच माझी अंघोळ झाली, मी केस वगैरे मस्त धुतलेत. आता रांगोळी काढायला जाणार आहेत, पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना Gudhipadwaच्या आणि मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा आकांक्षा सगळं सगळं पूर्ण होऊ दे. तर आता मी रांगोळी काढणार आहे आणि रांगोळी काढल्यावर मग ही साडी घालणार आहे. तर आधी रांगोळी काढायची आहे, मी ती खराब करून टाकेन म्हणून मग म्हणलं आधी रांगोळी काढू आणि मग साडी घालेन. तर चला आता रांगोळी काढू, त्यानंतर मग गुढी पण उभारायचीच आहे. रांगोळी जमली का?
जमली.
तुझ्याकडूनच शिकले ना. तर आता जस्ट मी रांगोळी काढून आलीच, आता साडी घालायची आहे. सो उशीर पण झाला, पटकन साडी घालून रेडी होते, भेटूया. तर मी रेडी झाली आहे. सो आता आपण पूजा करायला जाऊया. Gudhipadwaच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय का
तुला पण.
कसं यार, तिला साडी लावायची आहे, त्यामुळे मग मी ही साडी घेतली.
हा तिथे पाट पाट घे म्हणून.
तर याला आता आपण मिऱ्या करून घेऊ आणि मग गुढीला लावू.
मस्त वाटते साडी.
तांदूळ टाकलं ते का मी टाकलं टाकलं ते बस थोडंसं टाक. हा, बस टाकलं तर
फुल टाका एक.
हा एकच घे.
ती फु
ते जरा त्याला मी फक्त फुलं लावून देते, मग कर.
फुलं कशी लावायची?
अशी चार बाजूला अशी असं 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 लावते तू लाव.
चौकोती लावायची दुसरं ते लावला का त्याला? हे त्याला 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 नंतर का
चला काय
हे बांधून घेते ना.
आधी काय करायचं, हे करतात का गुढी उभारतात?
ते आधी ते
हे करायचं ना, लगेच ती साडी बिडी बांधायची.
हां चालेल, मग हे करूयात ना आधी.
लावते तू?
हां चारच का?
नाही, पाच
म्हणजे
हं. हात पाहिजे तर पाचशे ठेवून जा हात फुलाचं.
किंवा नाही ठेवते चार बाजूला चार ना मध्ये पाच.
ठेवा ना तिथून एक.
दे घे.
ते शेवंतीचं आहे ते पण ठेव, कलर मस्त वाटेल
तिकडे असं नाही करत, हे म्हणजे हे असं हे नाही ठेवत मांडून खाली,
काय
ना.
तिकडे फक्त गुढीच उभारतात आणि तिकडे
हे
नाही
पाटाजवळ ठेवतात, म्हणजे पाटावर गुढी ठेवतात.
नाही, हे कळस ठेवायलाच लागतो.
अं, तिकडे काय करतात, अं, इकडे आपल्या खराट्याच्या काड्यांना अ, रोजांची फुलं लावतात आणि मग त्या अशा
हा ते मी बघितलेलं फोटोमध्ये फुलं. हा
ही काढू, हे काढते, एकच राहील.
चार ठिकाणी चार हे करतात. हा.
तुझं आता काय बांधायचं आता काय
हम्म.
आम्ही मी
सटकायचं असं
नाही सटकणार, नाही सटकणार.
तेच बोलत होती, असं तांब्या लावला ना तर हे नाही होणार असं.
ठेवायची तशी मग मी वरती उचलतो.
आणि ते ते गाठी बिठी घालायला लगेच ना
कुठे गाठी?
हा ते ते पेपरात आहे, थांबा.
इकडे गळ्यात
हा ठीक आणणार घाल
कुठे मग मी मी दिलेली तुमच्याकडे
पेपरात आहे बघ.
तुम्ही तिघे मी आणली होती.
छान. हा गाठ बांधणार,
गाठ मारणं टाका काय बांधतात तशी टाकायची
सिंगल सोडतात का अशी बांधतात?
अशी जोडतात,
बांधलं सोडली तरी काय नाही,
घे मग अशी चांगली
अशी चांगली दिसते.
अशी चांगली दिसेल गौरी. गाठ मारणं तशी टाक
तुम्ही सांगतात
गाठ मारणं टाक ना.
तांब्यावर.
बांधायची तर बांध.
हम्म.
आता इकडे फक्त पकड, मी वरती चढवतो बरोबर.
हम्म, साडीच्या जोडीला कर.
बस झालं झालं ना. वर वरती खेचून आता इकडे पकड.
तर आता मस्त गुढी उभारून झाला. या बाजूला असं गुढी आहे वर, एक्सपोजर जास्त आहे त्यामुळे दिसत नाही आहे, तर छान वाटतंय. यश फक्त असं तर छान वाटतंय. खूप मस्त गुढी उभारलेलं आहे. सण असला की मस्त वाटतं. रांगोळी पण काढले. यशला मी जबरदस्ती उठवलं, आंघोळ करायला लावली.
ठीक आहे.
ठीक आहे. मम्मी, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
कसं वाटतंय?
एकदम मस्त.
मम्मीना पण मी साडी घालायला लावली. <laughs> जेवायला काय करायचं?
जेवायला आज बट
मोठ्याने जरा आवाज आवाज येणार नाही. <laughs>
जेवायला बटाट्याची भाजी करूया, पोळी करूया, डाळ भात आणि श्रीखंड.
हम्म. आणि श्रीखंड गुढीपाडव्याचे मम्मी बनवणार होत्या, पण सगळं प्लॅन फसला. <laughs> श्रीखंड, हां, आम्रखंड बनवूया.
बनवूया नंतर आपण बनवूया, आम्रखंड बनवूया.
हम्म, ठीक आहे. तर आताच आमची गुढी वगैरे उभारून झाली. खूप छान वाटतं असं सण वगैरे असल्यावर, मस्त वाटतं एकदम. तर हा माझा इथला पहिलाच पाडवा आहे Gudhipadwa, कारण म्हणजे लग्नानंतरचा आयडियली दुसरा आहे, पण इथला पहिलाच, कारण पहिले सण माहेरी होतात, त्यामुळे मी मागच्या वर्षी गुढीपाडव्याला घरी होते, म्हणजे चहाड्याला माहेरी होते. आणि आता इथे आहे. इथली थोडी पद्धत वेगळी आहे आणि तिथली पण थोडी वेगळी आहे. तिकडे काय करतात की इथे आता तुम्ही जसं पाहिलं की पाटावर कळस ठेवला आणि त्याच्यावर मग तिथे पूजा केली, तर तसं नाही, म्हणजे सेम कळसाची वगैरे पूजा करतात, पण जिथे गुढी असते, म्हणजे आपली गुढीची ती काठी असते जिथून, ती पाटावरच ठेवली जाते आणि त्याच्या बाजूलाच तो कळस ठेवला जातो. तर छान वाटतं. इथे थोडीशी वेगळी पद्धत आहे, अशी फुलं वगैरे लावायचं, म्हणजे हिची आता पाच फुलं वगैरे लावली आईंनी, तर ती अशी नाही लावत, पण छान वाटतं, मस्त वाटतं. आणि माहेरी Gudhipadwa कसा साजरा करतात त्याची व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबवर टाकलेली आहे, मला वाटतं दोन वर्ष आधीची असेल ती, तर मी लिंक देते, ती पण बघून घ्या. आणि ही साडी कशी वाटते ते पण मला सांगा. आणि हे मंगळसूत्र मी त्या दिवशी माझ्या एका दादाकडे, म्हणजे चुलत काकांच्या मुलाकडे पूजा होती पालघरला, सो मग दादरवरनं पालघरला गेलेले, तर तेव्हा मी तिकडे काय मंगळसूत्र वगैरे नाही, म्हणजे छोटं होतं, मग साडीवर असं मोठं छान वाटतं ना, म्हणून मग हे मी जाऊन घेतलेलं, तर ते पण हे दाखवायचं होतं तुम्हाला. छान दिसतं हे पण. मला लांब लांब मंगळसूत्र असेल ना तर खूप आवडतं. ह्या मी जी साडी घातली आहे आज, ती साडी मी माझ्या हळदीला घातलेली लग्नात, त्याच्यावर पिंक ब्लाऊज घातलेला म्हणून ती खूप वेगळी दिसत होती, आता खूप वेगळी दिसते. तर तो व्हिडिओ तुम्हाला माहिती असेल. आता आम्ही जेवणाच्या तयारीला लागणार आहोत. आमचे आज काका काकी पण येणार आहेत, ते मुंबईला राहतात, तर ते पण येतील आणि मग बघूया पुढे काय. तर आमच्या काकी आल्यात आता. हाय करा. हाय. दिसत नाहीये या बाजूला. हा, तरी आयरीन काकी आहेत, त्या येत नाही इकडे म्हणून आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत नाही. आमची आठवण नाही येत त्यांना. येत जा आता.
हो हो नक्की. हे ठेव, हे याच्यामध्ये भरून ठेव.
हा, आणि ह्याच्यामध्ये
इथे
काकीने काय काय खायला आणलं?
ह्याच्यामध्ये काकीनी काय काय आणलंय खायला दाखवते.
हे हे कचोरी आहे, हे पापडी आणि ते मला चटणी मिळाली नाही, तो म्हणाला सकाळी आहे, मग मी गेली नाही.
कचोरी आहे.
<laughs> परत स्टेशनकडे कुठे जाऊ कशी आहे.
हा, ओके.
आणि ते बघ त्या इडल्या काढ.
इडली पण आणली. इडली आणली जर लवकर यायला पाहिजे होतं तुम्ही.
लवकर जायचं होतं त्याला, साडेसात वाजता येतो सांगितलं नाही, आम्ही गेलो त्याच्याकडे उशिरा. उघड नाही.
अरे एकदाच घेऊन घ्या ना पहिला.
काय फ्रीजमध्ये ठेवेन मी, कुठची येते महिनो महिनो मी इकडे उड्या मारत नाही.
हो येतच ना.
आता या तुम्ही.
भाऊ येते, भाऊ येते. तू मला सांग, तू आलीस की मी येईन.
उतरली पाहिजे.
म्हणजे वाईट झाली तर कोणा एकावरती नाव नाही.
हे पुसून घेते पूर्ण प्लॅटफॉर्म. हो थांब.
काय काय हा, चांगली झाली तर मी केली, बाकीचं तुमच्यावर.
म्हणजे
कोथिंबीर टाक थोडी फोडणीला, छान वास येतो.
वास येतो ना.
हम्म, खूप सुंदर वास येतो. अजून काय?
अरे असं असं करायला
त्या दिवशी हे हा चमचा ना?
ओला असेल ना लिंबू.
नाही बोला नाही.
काय वास आला ना फोडणीला, सुगंध.
हम्म, मस्त सुगंध आला.
हा
हे बघा.
हा भूक लागले. बटाट्याची भाजी, पुरी, श्रीखंड आणि डाळ भात, वरण भात.
वरण वरण भात
ओके, डाळ नाही, वरण भात.
बारीक करा. त्या दिवशी मग मी आणलं नाही, आणलं म्हणजे विसरली उतरून.
जेवण आमचं रेडी झालं. इकडे पुरी आहे, इकडे बटाट्याची भाजी, इथे भात आणि इकडे वरण.
हो, ते कलर काय पिंक पिंक कलर काय माहिती.
ते नवीन आहे. आणि इकडे श्रीखंड.
बघा हे चांगलं आहे का? ते काहीतरी टाकलं असेल त्याच्यात.
तर आत्ताच मी चेंज केलं, कारण जेवण वगैरे आता सगळं बनवून झालं, आता जेवायला जायचं आहे. म्हटलं चेंज करतेस, ड्रेस घातला. आणि मला काकींनी ना आता हा एक कुर्ता आणला आहे, मी दाखवते. सुंदर आहे खूप. उलटा केलेला ना, मी घालून पण तरी. तर हा असा कुर्ता आहे, मस्त येलो कलर आहे आणि त्याला हे असं समोर वर्क आहे, सेम सेम आहे पाठीमागे पण तसंच वर्क अर्ध्यापर्यंत आणि खाली असा प्लेन आहे. तर खूप सुंदर आहे. ह्याच्या हातावर पण असं एकदम छान डिटेलिंग आहे, खूप सुंदर वाटतं. मी घातल्यावर तर पोस्ट वगैरे काहीतरी टाकेनच, पण छान दिसतंय. आम्ही वाडीत ही पांढरी जांभळं खायला आलो.
जाम खातोय
जाम इकडे पांढरी जांभळं बोलतात ना, तुमच्या इकडे जाम बोलतात.
आम्ही, जामच म्हणतो बरं.
हां, आणि ते ते वाला ते जांभूळ.
जामूळ.
हां, ते एक पण नाही, म्हणजे दोनच होती फक्त. <laughs> सगळं खाली झालंय,
मी नाही तिकडे किती पाचोळा झालाय.
पण गोड आहे. हम्म.
ती काठी आहे.
त्याच्यावर थोडी थोडी आहे, थोडी थोडी म्हणजे खूप रेअर. एक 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 एक.
गौरी इकडे पकड. गौरी,
हां
ते बघ एक.
हां, मला दिसलं. हॅलो, तर आता वाजलेत सात. काका काकी पण आत्ताच निघाले. गुढी पण आम्ही उतरवली संध्याकाळी तीन वाजता, तीन साडेतीन चारपर्यंत. So that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.